पुणे पुस्तक महोत्सव आज प्रचंड प्रतिसाद, म्हणजे प्रचंड शब्द कमी पडावा एवढा पुणेकरांनी त्यांच्यावर असणारा पुस्तक प्रेमाचा जो विश्वास आहे तो सार्थ केला आहे. अक्षरशः लाखोच्या संख्येने उपस्थिती, करोडोची खरेदी आणि हजारोच्या संख्येने इथे होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थिती. मला वाटतं पुणे हे पुस्तकाचं केंद्र आहे. पुणे ही भारताची पुस्तकाची राजधानी आहे आणि वाचन संस्कृतीचं आदर्श ठिकाण हे पुणे आहे, हे या पुणे पुस्तक महोत्सवाने सिद्ध केलं आहे असं मला वाटतं. मी पुणेकरांचं मनापासून आभार मानतो आणि ज्या प्रकारे विश्वविक्रमात सहभाग नोंदवला आहे, हे पहिलं असं पुस्तक महोत्सव आहे की ज्याच्यामध्ये एकाच वेळेस चार पुस्त विश्वविक्रम झालेले आहेत. एकही विश्वविक्रम नसलेले पुस्तक महोत्सव आणि चार विश्वविक्रम पुस्तक महोत्सव हे मला वाटतं न भूतो अशा प्रकारचं आहे. भविष्यातही म्हणत नाही, कारण भविष्यात अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्यामुळे न भूतो अशा प्रकारचा हा उपक्रम झाला. मी पुणेकरांचे मनापासून आभार मानतो.
यांची माहिती सांगणारे ब- ब- पुस्तकं उपलब्ध आहेत. थोर महापुरुषांची या ठिकाणी पुस्तकं मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. निसर्ग काय असतो, त्या निसर्गाची असणाऱ्या निसर्ग आणि निसर्गाबद्दल असणारी माहिती या ठिकाणी कृषी असेल, उद्योग असेल, व्यापार, सर्व बाबतीमधले सर्व पुस्तकं या ठिकाणी ठेवण्यात आली. पुस्तकामधून फार काय ते ज्ञान आपल्याला मिळणार आहे, ज्यामुळं.
सहकारी मित्र मान्य राजेशजी पांडे यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाऱ्याने पुढाकाराने हा या ठिकाणी पुणे बुक फेस्टिवल संपन्न होतो आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये अशा प्रकारचा महोत्सव होणे ही पुणेकरांसाठी एक पर्वणी आहे. राजेशजी हे समाजकारणात, राजकारणामध्ये खूप वर्षापासून कार्यरत आहेत, पण अशा प्रकारचे ने वेगवेगळे अभिनव उपक्रम घेऊन येण्यामध्ये सुद्धा त्यांचा कायम पुढाकार असतो. या माध्यमातून पुणेकरांना एक वेगळी पर्वणी मिळालेली आहे. अलीकडच्या काळामध्ये सोशल प्लॅटफॉर्मच्यामुळे किंवा सोशल प्लॅटफॉर्मच्या एकूणच जास्त प्रसारामुळे पुस्तकप्रेमी कमी झाले का काय, अशा प्रकारचा एक प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात होता. पण त्या सगळ्या गोष्टीला उत्तरं मिळाली. सोशल प्लॅटफॉर्म किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी कितीसुद्धा येऊ द्यात, पण अशा प्रकारची नाही का पुस्तकप्रेमी हे जगाच्या अंतापर्यंत नक्की राहतील, याबाबतीत माझ्या मनात शंका नाही.
मी राजेशदादा पांडे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी असा एक उपक्रम राबवला आहे. ते नेहमीच एक आगळावेगळा उपक्रम राबवत असतात आणि अतिशय सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे. खूप गरजेचं नियोजन आहे, खूप गरजेचं आहे. कारण मला असं वाटतं की कुठेतरी जसं तुम्ही म्हटलं की सोशल मीडियाच्या काळामध्ये आपण वाचन हे कम्प्लिटली थांबलं आहे. म्हणजे मी खूप ठिकाणी जातो, खूप मुलांचे, खूप विद्यार्थ्यांशी वगैरे चर्चा करतो त्या सोशल मीडियाचा जास्त वापर ते करत असतात, पण अशा एका प्लॅटफॉर्ममुळे निश्चितच खूप मोठं एक प्लॅटफॉर्म ओपन होतं. नवीन नवीन पुस्तकांचं काय चाललंय, काय पुस्तकं आली आहे त्याच्याबद्दल एक माहिती मिळू शकते. त्यामुळे एक सुंदर उपक्रम केल्याबद्दल मी राजेशदादांचा मनपूर्वक अभिनंदन करतो.